वर्ग बारावा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण आठवा, भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार. भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व त्यांचे मुद्दे पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार या प्रकरणातील संकल्पना आहे कार्यांचे वर्गीकरण. कार्यांचे वर्गीकरण, त्याचे मुद्दे पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. नंबर एक, सक्तीची कार्ये, तर दुसरा मुद्दा आहे ऐच्छिक कार्ये. भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार या प्रकरणातील संकल्पना आहे सार्वजनिक खर्चाचे वर्गीकरण. त्याचे मुद्दे पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. नंबर एक, महसुली खर्च. नंबर दोन, भांडवली खर्च. नंबर तीन, विकासात्मक खर्च आणि नंबर चार, विकासेतर खर्च. भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार या प्रकरणातील संकल्पना आहे शासनाच्या सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कारणे. त्याचे मुद्दे आहेत. नंबर एक, शासनाच्या कार्यात वाढ. नंबर दोन, लोकसंख्येची वेगाने होणारी वाढ. नंबर तीन, वाढते शहरीकरण. नंबर चार, संरक्षण खर्चात वाढ. नंबर पाच, लोकशाही शासन पद्धती. नंबर सहा, भाववाढ. नंबर सात, औद्योगिक विकास आणि नंबर आठ, आपत्ती व्यवस्थापन. भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार या प्रकरणातील संकल्पना आहे सार्वजनिक उत्पन्नाचे स्रोत. ते पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. नंबर अ आहे कर, टॅक्स. कराचे दोन प्रकार स्पष्ट केलेले आहेत. नंबर एक, प्रत्यक्ष कर आणि नंबर दोन, अप्रत्यक्ष कर. ब, करेतर उत्पन्नाचे स्रोत. ते पुढीलप्रमाणे स्पष्ट केलेले आहेत. नंबर एक, शुल्क. नंबर दोन, सार्वजनिक वस्तू व सेवांच्या किमती. नंबर तीन, विशेष अधिभार. नंबर चार, दंड व दंडात्मक रकमा. नंबर पाच, भेटी, अनुदाने व देणग्या. नंबर सहा, विशेष कर आणि नंबर सात, कर्ज. भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार या प्रकरणातील संकल्पना आहे सार्वजनिक कर्जाचे प्रकार. ते पुढीलप्रमाणे स्पष्ट केलेले आहेत. नंबर एक, अंतर्गत कर्ज आणि नंबर दोन, बाह्य कर्ज. भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार या प्रकरणातील संकल्पना आहे अंदाजपत्रकाचे प्रकार.
अंदाजपत्रकाचे प्रकार पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. नंबर एक, समतोल अंदाजपत्रक. नंबर दोन, शिलकीचे अंदाजपत्रक आणि नंबर तीन, तुटीचे अंदाजपत्रक. अशा प्रकारे भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व त्यांचे मुद्दे स्पष्ट केलेले आहेत. धन्यवाद.